राम राम, शुभ सकाळ. तुमचं फौजी फार्मिंग चॅनलवरती स्वागत आहे. सकाळच्या आता तुम्ही बघू शकता 6, 6:15 वाजलेले आहेत. आता आपण जे दोघांनी मिसाईल आणि बारूद आहे त्या दोघांना खुराक ठेवणार आहे. तर आता खुराक आपण थोडासा घेतलेला आहे काढून. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, खुराक आपण घेतला आहे, गुळ वगैरे टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण थोडीशी खपरी पेंड आणलेली आहे, ती खपरी पेंड पण टाकली आपण. आता ह्याला ओलं करून आपण दोघांनी जशी कणिक मळतो तशी ठेवूया. अशा प्रकारे आपण आता ह्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता, आपण खपरी पेंड वगैरे टाकलेलं आहे याच्यात आणि थोडीशी आपण गोळी पेंड पण टाकली. तर आपण जशी कणिक मळतो तसं आता ह्याला बारीक करायचं आहे, म्हणजे मळून घेणार आहे आपण. असंच खुराक ठेवतो आणि आपण खुराक हा खिलार कावचा ठेवतो आहे दोघांनी पण आणि घोड्याला पण आपण तोच खुराक चालू केलेला आहे खिलार कावचाच. तर आता आपण खुराक बनवूया आणि ठेवूया. आज ॲक्च्युली उद्या सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानात जायचं होतं, त्याचं प्रॅक्टिस करायचं होतं, पण काय ते जमलेलं नाही आपल्याला. बघूया आता, कारण आज नकोच, रेस्टच देऊया असं ठरवलं आहे, कारण आपण डेली रानात बांधतोया. पण या ठिकाणी बघू शकता, आपण खुराक बनवलेला आहे. तर अशा रीतीनं थोडासा कणिक टाईपमध्ये आपण खुराक बनवतोय आणि छान छानरित्या आता खात्यात बघा किती वेळात. तर मिसाईलचा खुराक आपण थोडासा कमी केला आहे, कारण त्याची तब्येत तुम्ही बघू शकता खूप जास्त झालेली होती आणि मिसाईलचा कमी केला आणि बारूदला थोडासा हलकासा वाढवला. बारूदची तब्येत कमी असल्यामुळे आता बारूदला पण थोडासा जास्त खुराक ठेवतोय आणि खूप फास्ट असा खुराक खातात ते. तर अजून काय झाडू मारलं नाही, आपण झाडू मार. आपण इथं बांधतो पायलटला, पण पायलटला आपण ॲक्च्युली आज बाहेर बांधला आहे, कारण माहितीच आहे तुम्हाला सर्वांनी. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, लगेच संपलेला आहे खिलार कावचा. त्याच्यात आपण गुळ वगैरे टाकतो, त्याच्यामुळं फास्ट फास्ट खातात. एक 0.75 किलो आपण एकाला खुराक एका वेळेस देत असतो. बघूया, आज प्रॅक्टिस करायचं नाहीच वाटतं आता, कारण आता आपण रानात तशी पण बांधतो गवतावरती बैल, त्याच्यामुळे काही गरज नाही आपल्याला प्रॅक्टिसची आज वॉकिंगची. तर आज आपण दुपारच्या आसपास गरम पाणी करून आंघोळ घालूया आणि गरम पाण्याने त्यांना चांगलं शेकून घेऊया आंघोळ करून आणि त्याच्यामध्ये आपण बघूया काय काय टाकतोय, काय कशी काय आपली मैदानाची तयारी चालू आहे. आता कसा पळतोय बघूया. हे लई पळवलं नाही, आता दीड एक महिना झाला मैदानात, बघूया. ओके, आता मोसम बघू शकता, खूप थंड असा मोसम आहे, कूल आहे आणि ही काय येत नाही की लय ओढून न्यावी लागतात दोघांनी, लय ओढ खात्यात पाठीमागे रानात चलाय गेल्या बांधायची म्हटल्यानंतर. आपण सध्या तरी यांना आता सकाळपासून संध्याकाळी 6 वाजल्यापासून सकाळी आपण त्यांना बांधतोय रानात आणि संध्याकाळी 7, 7:15 वाजता रानातच असतात. त्यांना पाणी वगैरे तिकडेच असतं. आज त्यांना धुयाला आणायचं आपल्याला. पहिलट काय येत नाही वाटते आपल्याला, परत आणायला जावं लागणारच आहे. आपण ह्या ठिकाणी जाऊन आता बांधणार आहोत खाली. पाणी वगैरे बघू शकता तुम्ही आणि हे काय ओढत नाही. खाली गेल्यानंतर व्हिडिओ करू आपण.
आपण हे काल फनपाळी केलेली आहे. आता बघा, मंगळवारी पेरूया आणि आपण इथं बारूदला बांधलाय, बघू शकता. आणि मिसाईल जो आहे तो आता मोकळा सोडलाय, कारण मिसाईल काय 2-3 तास किंवा 4-5 तास जरी झालं तर तो काय बारूदला सोडून कुठं जाणार नाही, कारण तो त्याची बारूदची चांगली दोस्ती आहे. पण बारूद जर मोकळा सोडला तर एका तासाच्या आतमध्ये बारूद गायब होतो. त्याच्यामुळे बारूदला आपण बांधून ठेवला आहे. मिसाईल हळूहळू इकडे तिकडे खायला आता गावात. त्याच्यानंतर मग 9-10 वाजता आपण किंवा पोहायला आल्यानंतर त्याला बांधूया आणि मग घरी गेल्यानंतर आपण त्याला आता गरम पाणी करूया. गरम पाण्यानंतर आंघोळ वगैरे घालूया. तुम्ही बघू शकता, येतोय मिसाईल इकडं, पण तो काही जाणार नाही लांब. आता इथं मोकळीच राहणार आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. कोणाच्या रानात वगैरे काही खायला जाणार नाही. मिसाईल इकडे चल. तर तुम्ही बघू शकता कसं आहे मिसाईल आपला. पायलट आपण इथंच मोकळा सोडून गेलतो, पण तो काय आला नाही मागं. तर तो जिथं मान खाली घालतो ना घरा शेजारी असल्यावर, तो तिथंच खात बसतो, काही येतच नाही काही केल्यानं. त्याला घेऊन जावं लागतंय. आता पायलटला खाली नेऊन बांधूया आपण. पायलट तसा हुशार आहे, त्याला घोडा अंगावर वगैरे बसलं तर ते काय पाडत नाही कोणाला. लगाम टाकल्यानंतर तो व्यवस्थितरित्या चालतो. आणि त्यानं नक्या वाढल्या होत्या, तर त्यानं आपण ह्याच्यावर बांधल्यानंतर त्या ॲटोमॅटिकली कमी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता पायलटला घेऊन जाऊया. चल पायलट, ये चल चल हट चल हट हट घे चल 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 हट हट घे चल. चला ठीक आहे, ओके. मिसाईल तुम्ही बघू शकता या ठिकाणी चरत आहे व्यवस्थितरित्या आणि पायलट मी पाठीमाग बांधलेला आहे, तर तो पण खूप छान असं गवत खात असतो. हे बघू शकता तुम्ही, पायलटचं खाण्याचं स्पीड भरपूर आहे. आणि अजून पण पाणी वगैरे रानातलं काय आहे अजून कमी झालं नाही. पाऊस खूप जास्त पडला होता आणि सूर्य पण उगवलेला आहे. तर पैऱ्याचं नियोजन असं आहे की आपला जो मिसाईल आहे तो 99% देवावर पळेल आणि बारोदा आहे ते मोन्याबाईवर पळणार आहे. आणि ते दोघांचा पायऱ्या फिक्स केला आहे. जर मोन्या जास्तच ॲक्टिव्ह वाटला तर मोन्याबरोबर मिसाईल टाकायचा. मग जर मोन्या ठीकठाक आहे असं वाटलं तर मग ठीक आहे, बारूदच पळवतील आणि मोन्याची गाडी मोन्यावर गाडी बांधायची आणि बारूदला थोडा मोकळा सोडून पळवायचा, असं नियोजन आहे. बघूया आता कसं काय होतं उद्या मैदानात समजलं सिद्धेश्वर कुरवलीच्या काय काय आपल्याला बैल कशी पळतात काय वगैरे बघूया आपण उद्याच्याला. पण इथं पाला आणलेला आहे, हा करंजाचा आहे, हा निरगुडीचा आहे आणि त्याच्याखाली हा लिंबाचा पाला आहे. आता तिन्ही पाला आपण एकत्र घेऊन पाण्यात टाकूया. आता पाणी आपलं थोडंसं गरम झालेलं आहे, आपण गरम करतो. ॲक्च्युली गरम करताना टाकायला पाहिजे होतं आपण, लय गरम झाले. एक मिनटं, त्याला आपण आता पाण्यात बुडवायचा आणि परत एकदा हीटर चालू करूया, म्हणजे पाणी जास्त गरम होईल, त्याचा अंश पाण्यात उतरेल. हे आंघोळीसाठी तापवलेलं, पण आंघोळ आता आपण पवाय जाणार आहे आणि त्याच्यानंतर आल्यावर परत आंघोळ करूया आपण. हे आता पाण्यात डुबूया असं.
परत एकदा हिटर चालू करूया, जेणेकरून पाणी व्यवस्थित तापला. पाणी बघू शकता लिंबाचा कर्जाचा. आणि आपण आता येताना विहिरीवर गेल्यावर निरगेलीचा एक पाला आणणार आहे आणि इथंच आपण बैल धुणार आहे. परे इकडे. आणि परी गेलेलं आहे. आपण आता हिटर चालू करून घेऊया. परे हो. इकडे परी, इकडे आण. आता परी बॉल कसा घेऊन येते बघायचा. परी, परी इकडे घेऊन ये. ही परी आहे आपली आणि खूप छान अशी आहे. हिला पण, परीला पण धुयाची आज, बघूया काय होतंय ते. तर आपण आता विहिरी पोवाय चाललो. ही ईश्वरी आहे आणि हा विशाल दादा आहे. आपण आता पोवाय चाललेलो आहे. ईश्वरीला आता चौथा दिवस आहे पोवायचा आणि ईश्वरी आता पोवाय शिकलेली आहे. तर आपण तिला पावकं या कॅन बांधून 5 लिटरचा आहे ते पोहाय शिकवतो. तर तुम्हाला तिथं गेल्यानंतर विहिरी आपण ट्रिक दाखवूया कशा रीतीनं ईश्वरी पोहते आणि कशा सोपी पद्धत एकदम पोहायला शिकायची. एकदा भीती संपली की लगेच पोहायला शिकते, काय अडचण येत नाही. आणि बाकी आपले बैल आहेत, आता आपण जाताना घेऊन जाऊया. आता पाणी आपलं गरम होतंय, गरम होईलच. आता बैल आंघोळ वगैरे पोहून जातो, त्याच्यानंतर मग बैलांना गरम पाण्याने आंघोळ घालूया आणि मग परत रानात बांधूया आहे अशा ठिकाणी. तर इथून मला वाटतं बारूद दिसत असेल, इथं बारूद आहे. मिसाईल कुठं गायब झाला दिसत नाही, बघूया. बांधून घेतलंय, आता आपण बांधाय या पोटाला बांधायची ईश्वरीच्या पॅन्टवर कसं. ही अशी पॅन्टवर केल्यानंतर कसं आहे, काचायचा वगैरे काय प्रॉब्लेम येत नाही. हे आता आपण इथं अशी गाठ लावून घ्यायची टाईट अशी, जेणेकरून पावकं पाण्यात गेल्यावर सुटलं नाही पाहिजे. आणि हे राहिलेलं दावा आहे ना, चल ईश्वर पलीकडे बघ, मागं असं टाकून मस्त मध्ये पावक्यासोबत बांधून घ्यायचंय. आता पावकं एकदम असं टाईट झाले, आता काही पावकं वगैरे सुटणार नाही आणि बुडायचं काय टेन्शन नाही. आता ईश्वरी कशी पोहते ते तुम्ही बघूया आता. चल ये. चप्पल काढ, चल. आता ईश्वरी चल, उभा राहा पडत. आता ईश्वरी एकटीच पोहते विहिरीत, कोणी सुद्धा नाही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आता त्याला आपण पोहायला शिकवतोय. आता तिची भीती संपलेली आहे. तर विहिरीचं पाणी वगैरे सगळं शांत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कोण नाही विहिरीमध्ये. ईश्वरी जागा पाण्यात बाई.
विहिरीमध्ये फक्त विहिरी.
आता संपलं, आता त्याची भीती संपली, त्याच्यामुळे ते आता चांगल्या रीतीने पोहायला शिकले. आज तिचा पाचवा दिवस आहे पोहायचा. त्याच्यातले 2 दिवस तर तिचं असंच गेले आणि आता चांगली पोहती का नाही बघा. तर हे ट्रिक खूप छान आहे. सर्वात प्रथम जी भीती आहे ती संपली पाहिजे, त्याच्यानंतर पोहायला लगेच शिकतात. जे भीतात त्यांच्यासाठी थोडं थोडं हळूहळू शिकवा पोहायला आणि छान पद्धतीने पोहते ईश्वर बघ, पाय वगैरे चांगलं मारते.
खूप दिवसानं मिसाईलची आज आंघोळ चालली आहे. मिसाईल थकलेला होता, थोडा शिरा मोकळ्या करण्यासाठी त्याला आंघोळ घालावं लागते. जोरात डांबून ठेवावा लागतो, नाहीतर खूप हालचाल करतो. त्यासाठी त्याला लिंबाचा पाला, करंजाचा पाला, निरगुडीचा पाला याचं मिश्रण करून पाणी गरम करतो आम्ही आणि मग नंतर मिसाईलला आंघोळ घालतो. मिसाईलची तब्येत आता व्हायला लागली, भरपूर तब्येत झाली त्याची. जास्त तब्येत पण काय कामाची नसते या. चपळाईला थोडी मिडियमच तब्येत लागते या. तसा शांत बैल आहे, पण कधी कधी मारतो. मस्तपैकी आंघोळ घातल्यानंतर मिसाईलला आता एक फिरवाय न्यायचा, थोडा त्याला चालवून आणायचा, त्याच्या शिरा चांगल्या मोकळ्या होतील. उद्या सिद्धेश्वर कुर्लोच्या मैदानावर बारूद पळायला जाणार आहे, तर त्यासाठी बारूदला आज गरम पाण्याने आंघोळ घालायची चाललेलं आहे. गरम पाण्यामध्ये करंजाचा पाला, निरगुडीचा पाला मिक्स करून बारूदला पण आंघोळ घालून उद्या बारूद मिसाईल सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानावर पळताना आपल्याला दिसणार आहेत. स्वच्छ अशी आंघोळ घालून त्यांच्या फेरफटका मारायचा आहे आणि परत रेस्ट देऊन त्यांना उद्या सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानावर घेऊन जायचं.
पाणी गरम आहे, जा गरम पाणी.